आज या ठिकाणी मी अनिल कदम, अनिल बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आणि माझा स्वतःचा वाढदिवस या महावीर विद्यालयामध्ये, मूकबधीर विद्यालयामध्ये साजरा केला आहे. माझी स्वतःची एक संस्था खोललेली आहे, अनिल बहुउद्देशीय सामाजिक संस्था. या संस्थेतून मी गोळेवस्ती या ठिकाणी वार्ड क्रमांक तीनमध्ये उरळी कांचन एक बालवाडी बांधून दिली गेलेली आहे आणि तिथंच माझं अनाथाश्रम याचं बी काम चालू आहे. मूकबधीर शाळेचे सर्व शिक्षक यांनी सहकार्य केले, याबद्दल त्यांचं बी आभार. आणि मुलांना खाऊ वगैरे हे दिला, त्यामध्ये त्यांचा एवढा आनंद पाहून आज माझ्या मित्रांनी बी ठरवले, सगळ्यांनी इथंच बड्डे करतील, ज्याच्या त्याच्या परीने थोडीशी मदत शाळेला करावी. सर्व शिक्षक, पत्रकार, जे माझे मित्रमंडळी जेवढे आले त्यांचे सर्वांचे आभार. धन्यवाद.
महावीर मुकबधीर महाविद्यालय उरळी कांचन या ठिकाणी आमचे स्नेही मित्र अनिल कदम यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर अनिल कदम यांनी बहुउद्देशीय सामाजिक संस्था या ठिकाणी काढलेली आहे आणि इकडं तिकडं कुठंही वाह्यात पद्धतीचा खर्च करण्यापेक्षा विधायक पद्धतीनं आपण वाढदिवस साजरी करायचा अशी एक संकल्पना त्यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी मुकबधीर महाविद्यालय या ठिकाणी या विद्यालयाची निवड केली आणि येथील शालेय मुलांना शैक्षणिक साहित्य असेल, खाऊ वाटप असेल आणि त्यांना जे काही मदतीचं सहकार्य असेल अशा प्रकारची भावना वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे स्नेही मित्र अनिल कदम यांनी केलेली आहे. या निमित्तानं त्यांचा जो स्नेह परिवार आहे, मग यामध्ये त्यांचे मित्रपरिवार असेल, त्यांचे सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वांशी अतिशय आपुलकीचा, प्रेमाचा असा संदेश त्यांनी आपल्या मित्रपरिवारांना या ठिकाणी शाळेमध्ये बोलवलं आणि मुलांना खावाटप करता करत असताना मुलांच्या चेहऱ्यावरचे जे हसू आहे हे हसू त्यांनी मुलांच्याकडनं करत असताना खरंच तोच खरा वाढदिवस साजरी झाला असं या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून मी अनिल भाऊंना वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या पुढील काळामध्ये त्यांच्या हातून अशाच प्रकारची सेवा, समाजाची सेवा घडत राहू अशा प्रकारची शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी महावीर निवासी मूकबधीर विद्यालय येथे आमचे मित्र अनिलजी कदम यांचा सदतीसावा वाढदिवस आम्ही अनिल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने साजरा करीत आहोत.
दरवेळी आम्ही अशाच पद्धतीने वाढदिवस साजरा करतो. आमच्या संस्थेतील संपूर्ण सगळ्या सदस्यांचे वाढदिवस अशा पद्धतीने साजरे करत आहोत आणि कुठेही वायात खर्च न करता खरंच ज्यांना गरज आहे अशा लोकांना मदत करून वाढदिवस साजरा करण्याचा हेतू यातून आहे आमचा. आणि हे केल्यानंतर ज्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खूपच समाधानकारक आहे आणि हे बघून आम्हालाही खूप समाधान वाटले. मी आमच्या अनिल बहुउद्देशीय संस्थेची सचिव डॉक्टर स्वाती संजय होरकाटे संपूर्ण आमच्या संस्थेच्या वतीने अनिलजींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देत आहोत आणि त्यांना असेच दीर्घायुष्य, निरामय आरोग्य लाभो हेच परमेश्वरच्या चरणी मी प्रार्थना करत आहे. अनिलजींच्या वाढदिवसानिमित्त महावीर निवासी मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना आम्ही अल्पोपहार तसेच शालो शालेय साहित्याचं वाटप केलेलं आहे. असंच आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो आणि ह्या या सगळ्याचा सहभाग महावीर मूकविद्यालय मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मिसेस सपार मॅडम यांनीही खूप मोलाचे सहकार्य केले आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि इथे उपस्थितांचे सगळ्यांचे मी सगळ्यांना धन्यवाद देते मनापासून. Thank you.